महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मानवतावादी मार्गावर आणि विचारांवर सदैव चालत राहणार, अशी भावना पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त व्यक्त केली. कणकवली येथील बुद्ध विहार येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. यावेळी नामदार नितेश राणे म्हणाले की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास अत्यंत खडतर राहिला. त्यांनी आम्हाला मानव म्हणून जगण्याचा हक्क दिला. त्यांच्या विचारातूनच समाजाला प्रेरणा मिळत आली आहे. कार्यक्रमादरम्यान तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला तसेच बाबासाहेबांच्या प्रतिमेलाही पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमस्थळी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो अशा घोषणा देत वातावरण दणाणून गेले. कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी नगराध्यक्षा मेघा गांगण, माजी नगरसेवक संजय मालंडकर, विराज भोसले, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, प्रकाश सावंत, औदुंबर राणे, गौतम खुडकर, किशोर राणे, राकेश राणे, संतोष पुजारे, निसार शेख, अंकुश कदम, सुशील कदम, मयुरी चव्हाण, मेघा सावंत, आर्या राणे, प्रतीक्षा सावंत, मनस्वी ठाणेकर, किरण जाधव तसेच भाजप कार्यकर्ते व आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ही जी काही प्रेरणा आणि जो काही मार्ग आपल्या सगळ्या जणांना त्यांना त्यांच्या जीवन प्रवासातून दाखवलेला आहे आणि एक मानव म्हणून, नागरिक म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार हा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मिळालेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्यासमोर नतमस्तक होत असताना आपला देश आणि आपला राज्य आणि आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर, त्यांनी दाखवलेल्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सदैव करत राहू, हीच भावना आजच्या निमित्ताने मी व्यक्त करतो.